कळंब तालुक्यातील परतापूर येथे पुरणपोळी खाल्ल्याने 30 पेक्षा जास्त नागरिकांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. 3 दिवसांपूर्वी कळंब तालुक्यात परतापूर गावात एका परिवाराकडून एका खाजगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी जेवण केल्यानंतर 3 तासांनी पुरणपोळी खाल्लेल्या नागरिकांना त्रास सुरू झाला. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले गेले. यानंतर सर्वांना आज 8 फेब्रुवारी रोजी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पहाटे 1 वाजेपासूनच 30 नागरिकांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यामध्ये 4 नागरिक अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या नागरिकांमध्ये महिलांची संख्या जास्त असून पुरुषांना देखील विषबाधा झाली होती. मात्र त्यांनी प्राथमिक उपचार घेतल्याने त्यांना आराम मिळाल्याची माहिती रुग्णांसोबत आलेल्या नातेवाईकांनी दिली आहे. विषबाधा कशामुळे झाली हे रक्ताचे नमुने घेतल्यानंतर समजेल अशी माहिती उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. अतिदक्षता विभागात उपचार घेणाऱ्या 4 रुग्णांची परिस्थिती देखील स्थिर आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली.
पेशंटला त्यांच्या रविवारी त्यांच्या घरामध्ये काही प्रोग्राम होता, त्यामुळे त्यांचं सहभोजन झालं सगळ्यांचं.
हा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना थोडेसे उलटी, मळमळ, पोटात दुखणं आणि जुलाबचा त्रास होऊ लागला.
हा.
त्याच्यासाठी ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना जे आहे तिकडे दाखवलं, त्यांनी त्याच्यावर उपचार केले आणि सलाईन वगैरे घेऊन त्यांनी सुट्टी परत घरी आले. आणि परत दुसऱ्या दिवशी ते काही पेशंट हॉस्पिटलला गेले, तर तिथे त्यांना सलाईन वगैरे लावण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांना वाटलं की त्रास वाढतोय म्हणून ते पेशंट तिकडे बीड सिव्हिलला पाठवले. त्यामुळे काही पेशंटचा BP वगैरे कमी होतं, त्यांना ICUमध्ये वगैरे आपण ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंट उपचार सुरू आहे आणि बाकीचे पेशंट आज डिस्चार्ज केले.
काय कार्यक्रम कशाचा होता?
तवाच नाही.
अच्छा, काय घडलं तिथं?
काय नाही, आम्ही 10-15 महिलांनी स्वयंपाक बनवला सगळ्यांनी घरच्यासारखा स्वयंपाक. त्याच्यात म्हणजे काहीच असं वाटलं बी नाही आम्हाला काय असणार काय नाही.
हा.
जेवण रविवार होतं, उपाशी बाया दुपार 2 वाजता जेवण केली.
अच्छा.
दुपारच्या साडेसात आपलं जेवण झाली. मग परत त्या दिवशी काहीच नाही, कुणालाच नाही.
अच्छा.
दुसऱ्या दिवशी 12 नंतर कुणा कुणाला एक एक जणीला त्रास चालू झाला, जुलाब लागलं.
बर.
पुन्हा आपापल्या सोयीनुसार कुणी दहीफळला कुणी येरमाळ्याला जाऊन ट्रीटमेंट घेतली, तरी बी कमी होईना गेलं.
हा. अच्छा.
पुन्हा एकदा
काल काय झालं एवढे एकदमच अचानक त्रास झाला, कोणी बेशुद्ध पडलं, कोणी चक्कर येऊन पडलं?
काल येरमाळ्याला आली होती सिव्हिलला.
हा.
तिथं आल्यानंतर एक एक सलाईन लावली, त्या सलाईनने थंडी वाजून आली.
हा. हा.
थंडी वाजून आल्यानंतर 2-2 इंजेक्शन दिली त्या बायकांना.
हा.
इंजेक्शन दिली की जागेला ती तरपडायला लागल्या, बेशुद्ध झाली.
काय झालं त्रास?
काय नाही, जुलाब होत होतं.
जुलाब.
कधीपासून सुरू झाले?
मला तर परवा दिवशी धरून झालं.
होय का?
हो.
परवा दिवशी म्हणजे कधी?
मी गोळ्या खाल्ल्या होत्या आधी.
हं.
खाजी दवाखान्यात गेली, ते गोळ्या खाल्ल्या होत्या.
हं.
मग त्याने काही जाणवलं नाही मला जास्ती.
हं.
पुन्हा काल दुपारून जास्त जाणवलं.
हं.
दुसरं काय नाही.
काय चक्कर वगैरे आलते का?
उगाचच पोटात लागलं हिवायला, ऊन ऊन दुखून येऊन दुखायला.
हां.
पण सारखं जुलाब व्हायला चालू.
काय म्हणले डॉक्टर?
काही नाही, व्यवस्थित आहेत म्हणले आता.
होय का? कशामुळे घडलंय?
काय आता काय कार्यक्रम होता आता गावात जेवायला गेला, सगळे झालं काय.
होय का? काय खाल्लं?
काय पुरणपोळी होती.
काय काय त्रास होतो तो?
काय उलटी संडास, डोकं, ताप, खरखर पोट उलटीच व्हायची.
बर.